दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. सण उत्सव हा भारतीय संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. यातील गणेश उत्सव महाराष्ट्र बरोबरच जागतिक स्तरावर भक्तिभावाने साजरा केला जातो. असे उत्सव साजरे करीत असताना मांगल्य व पावित्र्य जपत पर्यावरणाचे रक्षण करीत समाजभान ठेवावे असे आवाहन युवा नेते पार्थ पवार यांनी केले. पिंपरी गावातील वैभवनगर येथे विजय आसवानी यांच्या संकल्पनेतून आसवानी असोसिएट्स आणि ॲस्पीफ्लाय इन्व्हायरमेंट या संस्थेच्या वतीने गतवर्षी प्रमाणे खासगी जागेत गणेश मूर्ती विसर्जनासाठी लहान मोठ्या आकाराचे दोन हौद तयार करण्यात आले आहेत. त्यांचे उद्घाटन पार्थ पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उद्योजक राजू शेठ आसवानी, माजी नगरसेवक हिरानंद उर्फ डब्बू आसवानी, उद्योजक राजू आसवानी, श्रीचंद आसवानी, सतीश आसवानी, अनिल आसवानी, विजय आसवानी, अमर कुकरेजा, हितेश बटवा, हिरो मदियानी, सुनील चुगवानी, हरेश सेवानी, अवि- अविनाश इसरानी, फजल शेख आदी उपस्थित होते. सण उत्सव साजरे करीत असताना पर्यावरणाचे रक्षण व्हावे व गणेश गणेशोत्सव काळात नदी नाल्यांचे प्रदूषण होऊ नये यासाठी यावर्षी देखील पिंपरी वैभवनगर येथील कृत्रिम हौद उभारण्यात आले आहेत. रोहन सोनाडे यांचा report, Buland Police Times, Pune.